डॉक्टर सचिन भस्के सरांच्या संकल्पनेतून तुमच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी Sharda Academy घेऊन येत आहे कंबाईन पूर्व, मुख्य आणि मुलाखतीसह एकत्रित बॅच, जिथे महाराष्ट्रातील लोकप्रिय शिक्षक एकत्रित येऊन करून घेतील सर्व तयारी. दररोज चार तासांचे लेक्चर, अभ्यासक्रमाचे सविस्तर कव्हरेज, प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष, विशेष मेंटॉरशिप प्रोग्रॅम, प्रत्येक विषयानुसार टेस्ट सिरीज, आयोगाचे प्रश्नपत्रिका विश्लेषण, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपात बॅच, प्रत्येक विषयाच्या प्रिंटेड नोट्स आणि ऑफलाईन विद्यार्थ्यांनाही मिळतील रेकॉर्डेड लेक्चर्स, तेही कमीत कमी फीमध्ये. म्हणून आजच प्रवेश निश्चित करा. Sharda Academy, गरुड गणपती शेजारी, लक्ष्मी रोड, पुणे.